महिला शिक्षिकेला संस्थेकडून मानसिक शारीरिक त्रास, कारवाईची मागणी. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर येथील शिक्षिका वर्षा बनसोडे या नांदेड जिल्ह्यातील राणी लक्ष्मीबाई शिक्षण संस्थेवर शिक्षिका म्हणून गेल्या 20 वर्षापासून कार्यरत आहेत. त्यावेळेसपासून त्यांच्या पगारातून संस्था 25% रक्कम बेकायदा वसूल करते. याला विरोध केल्यानंतर संस्थेकडून वर्षा बनसोडे यांना शारीरिक व मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. त्यानुसार नांदेड शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बनसोडे यांनी ॲट्रॉसिटीसह इतर कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. मात्र त्यांच्यावर काहीच कारवाई होत नसल्याने संस्थेवरील त्रास देणाऱ्या लोकांवर कडक कारवाईची मागणी वर्षा बनसोडे यांनी केली आहे.
मी श्रीमती वर्षा बाळूराव बनसोडे, सहशिक्षिका, नांदेड, राणी लक्ष्मीबाई शिक्षण संस्थेत. पूर्ण सांगू का? 30 वर्षापासून नोकरी करत आहे सर. आणखीनही कार्यरत आहे तिथे संस्थेवर. संस्था जबरदस्तीने सर सर्व शिक्षकाकडून व माझ्याकडून पगाराच्या 25% वेतन दर महिन्याला घेते आणि संस्थेनं म्हणजे लेखी आश्वासनही दिलं होतं की 2021 नंतर, 19 22 नंतर आम्ही तुमच्याकडून पैसे घेणार नाही. पण संस्थेची मागणी काही संपली नाही. संस्था म्हणजे पैसे हव्यास काही संपलाच नाही, पैसे घेणं चालूच होतं. पण माझा खर्च वाढल्यामुळे, मेडिकलचा खर्च वाढल्यामुळे, मुलाचा शिक्षणाचा खर्च वाढल्यामुळे मी संस्थेला विनंती केली सर 2025मध्ये की मी आता 30 वर्षापासून संस्थेला दिलं बाबा पैसे, पण मी आता काही देऊ शकत नाही. पण संस्थेला म्हणजे सर्व शिक्षकांना चुकीचा मेसेज जाईल, सगळे शिक्षक म्हणजे उठाव करतील, सगळे पैसे देणं बंद करतील, या भीतीने त्यांनी मला म्हणजे मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली सर. अपमानास्पद वागणूक दिली मला आणि म्हणून मी 18 तारखेला पोलिसांकडे आणि CO मॅडमकडे अर्ज केला. 21 दिवस त्याच्यामध्ये चौकशी होऊन मग नंतर अॅट्रॉसिटी अंतर्गत आणि खंडणी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. 21 दिवस DYSPनी स्वतः तपास केला आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. पण तरीही अद्यापर्यंत त्या आरोपींना अटक झाली नाही किंवा त्यांच्यावर चार्जशीटसुद्धा केलेली नाही. पोलीस त्यांना पाठीशी घालत आहेत सर आणि संस्थेकडे भरपूर पैसा आहे, त्या पैशाच्या जोरावर ते आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत.
तुम्ही वरिष्ठ कार्यालयाशी कळवलं का या संदर्भात? त्यांची काय म्हणणे?
वरिष्ठ कार्यालय म्हणजे कुठलं?
शिक्षण.
शिक्षण विभागाला कळवलं सर. मी 22 7/2024लाच पहिला अर्ज दिला होता की संस्था असा मला त्रास देते. माझ्याकडून पहिला अर्ज मी 22 तारखेला केला आहे सर, जुलैमध्ये 2024मध्ये. त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. आणि मी दिलेला अर्ज म्हणजे आमच्या विरोधात शिक्षण अधिकाऱ्याकडे या मॅडमने अर्ज केला म्हणून परत आणखीन संस्थेनं मला जास्त टॉर्चर करायला सुरुवात केली. मस्टरवर सह्या करू न देणं, मी वर्गात गेल्यानंतर फॅन बंद करणं, टॉयलेटला गेल्यानंतर म्हणजे पाणी बंद करणं, हे असं म्हणजे त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली सर.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.